गेल्या अनेक वर्षापासून तुर्भे रेल्वे स्टेशनची दुर्दशा पाहायला मिळत आहे. प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावे लागते, तर ठिकठिकाणी पाणी गळती होत असून घाणीमुळे अतिशय गलिच्छ असा हा परिसर पाहायला मिळतोय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष महेश खरे यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे रेल्वे स्टेशनवरील असणाऱ्या गैरसोयीबद्दल आवाज उठवण्यात आला आहे. पंधरा जानेवारीला देखील आंदोलन करण्यात आले होते. त्याची दखल घेतल्यानंतर पंधरा दिवसाची साफसफाई करण्याकरिता मुदत दिली होती. ती साफसफाई थोड्याच दिवसाची झाली, पण आता तुर्भे स्टेशनच्या काही ठिकठिकाणी पाहता पाणी साचून परिसर पुन्हा घाण झाला आहे. याच विषयावर लक्ष देऊन आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक कैलाश माने यांच्याकडून पूर्ण तुर्भे स्टेशनची व बाजूच्या परिसराची पाहणी करण्यात आली. याविषयी अधिकची माहिती आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक कैलाश माने यांनी दिली.
हे आंदोलन आम्ही पंधरा तारखेला घेतलं होतं आणि वीस पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये रेल्वे प्रशासनाने थोडी दखल घेतली आणि त्यांनी त्यांच्या प्लॅटफॉर्मपासून बाकी वरचा एरिया बऱ्यापैकी त्यांनी हाऊसकीपिंग वगैरे केलेला आहे, चांगल्यापैकी काम आणि पाणी वगैरेची व्यवस्था त्यांनी आता सध्या सुधारलेली आहे. त्याबद्दल त्या रेल्वे कर्मचाऱ्यांचे मी अभिनंदन करतो. आणि बाकीची समस्या आहे, सिडकोच्या माध्यमातून ते बोलले होते की काय बाहेरचा एरिया आहे ते, तर तो अजून व्यवस्थित झालेला नाही आहे. आणि भुयारी मार्गाचे ट्रेन लाईन आहेत त्या आज एकदम गलिच्छ आहेत आणि त्या अजून पण सुधारलेल्या नाहीत. तर त्या सुधारण्याकरता त्यांनी सिडकोकडे पत्रव्यवहार केला असे सांगतात, पण आजच्या स्थितीला किंवा आत्ताच्या ह्या वेळेस ड्रेन साफ झालेले नाहीत, तर लोकांना येण्या जाण्यासाठी भरपूर त्रास होतो. त्या गटारामधून दोन तीन वेळा माणसं तिथे पडून घाण झालेले आहे, घाण झाले. आणि बाकी स्टेशनच्या परिसरात पार्किंगची सुविधा आजही व्यवस्थित झालेली नाही. सिडकोने सिडको प्रशासनाने आजही तिकडे काय लक्ष दिलेलं नाही आहे. काय ठिकाणी सिडकोची जागा असताना तिथे अनधिकृत गाड्या उभ्या केल्या जातात आणि त्या गाड्या हटवल्या जात नाही आहेत. तर त्या गाड्या सिडको प्रशासनाने हटवाव्यात ही त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. आमच्या आंदोलनामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे तसा, तर त्या पत्रव्यवहाराची त्यांनी दखल परत परत घ्यायला पाहिजे. आणि रेल्वेच्या फेऱ्या प्रशासन रेल्वे प्रशासनाने रेल्वेच्या फेऱ्या वगैरे वाढवण्याचे आश्वासन दिलेले आहे. त्याबद्दल रेल्वे कर्मचाऱ्यांचे मी परत एकदा अभिनंदन करतो. हे आंदोलन आम्ही R P I Republican Party of इंडियाच्या माध्यमातून महेश खरे यांच्या नेतृत्वाखाली केलं आणि मी आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक या नात्याने त्यांच्यासोबत राहून मी त्यांना सहकार्य केलं आणि त्यांच्यासोबत मी यापुढे कंटिन्यू राहीन आणि त्यांच्याबरोबर जे काय असेल ते त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करणार आहे. आणि माझ्या अनेक समस्या आहेत, त्या हळूहळू मी समस्या पुढे मांडण्याचा प्रयत्न मी करेन.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.